माझ्या समोर उपस्थित असलेले सर्व शिवसेनेचे पदाधिकारी उपस्थित सगळ्यांची नाव सगळेच नाव घेण्याच्या पात्रतेचे असल्यामुळे सर्व सन्माननीय मान्यवर असा उल्लेख केलेला आहे आज मी जेटींजी आणि बाबूचे असं सांगितलं होतं की मला माझ्या पदाधिकाऱ्यांचे आभार मानायचे आहेत म्हणजे बैठकीचं आयोजन करा आणि मला देखील अपेक्षित नव्हतं की एका बरोबर हजारो पदाधिकारी अधिकारी उपस्थित राहतील त्याबद्दल मनापासून ते आभार मानतो ही निवडणूक किती महत्वाची होती की आपल्या सगळ्यांना कदाचित कल्पना आहे कारण राज्याच्या राजकारणामध्ये आम्ही काहीतरी एकनाथ शिंदेसाहेबांच्या नेतृत्वाखाली निर्णय असतील त्याच्यानंतर झालेल्या ग्रामपंचायतीच्या निवडणुका असतील त्याच्यानंतर झालेल्या राज्यसभेच्या निवडणुका असतील विधान परिषदेच्या निवडणुका असतील आणि त्याच्यानंतर पहिल्यांदा होणारी विधानसभेची निवडणूक असेल या संदर्भामध्ये नक्की महाराष्ट्रामध्ये शिवसेना कोणाची आणि कुठल्या शिवसेनेवर मतदान कसोटी आमच्या सगळ्यांची होती आणि मला असं वाटतं की आपल्या सगळ्यांनी जसं काम केलं तसं महाराष्ट्रातल्या प्रत्येक का शिवसैनिकांनी काम केलं आणि माननीय एकनाथ साहेबांची ताकद ही देशामध्ये फार मोठी उभी करण्याचं काम आपण सगळ्यांनी केलं त्याबद्दल एकनाथ शिंदेसाहेबांची ताकद वाढणं एकनाथ शिंदेसाहेबांची ताकद वाढणं योगेश कदम निवडून जाणं म्हणून एकनाथ शिंदेसाहेबांची ताकद वाढणं होतं परंतु आपल्याला एक प्रामाणिकपणानं सांगितलं पाहिजे की ज्या नेत्याला आपल्याला ही ताकद दिली तो नेता देखील किती मोठ्या मनाचा हे देखील अख्ख्या महाराष्ट्राने आणि बघितलं आणि परवाच्या सगळ्यांच्या आशीर्वादाचा पहिल्यांदा राज्याच्या राजकारणाचा मुख्यमंत्री बनवण्याची संधी एकनाथ शिंदे साहेबांसोबत की माननीय एकनाथ शिंदे साहेबांच वलय आणि काकद हे देशाच्या राजधानीमध्ये देखील किती आहे मराठी जे बाबू सांगितलं की आपण देखील थांबायला शिकलं पाहिजे पाच साडेपाच वाजता मुंबईमध्ये एका कार्यक्रमामध्ये एकनाथ शिंदे साहेबांचा फोन आला की कोणालाही न सांगता एअरपोर्ट वर मी एअरपोर्ट वर गेलो मला असं वाटलं की ज्या पद्धतीने त्यांनी पत्रकार परिषद घेतलेली होती त्यांची मागण्याची पद्धत कशी असेल काय असेल का मी त्याच्यानंतर पहिल्यांदाच त्यांना भेटत होतो पण विमानात मला स्पष्ट पद्धतीनं सांगितले की ज्या लोकांनी आपल्याला राजकीय ताकद दिली ज्या लोकांनी आपल्याला पाठिंबा दिला त्याला असं वाटू नये की आपला मुलं अडसर आहे आणि म्हणून पत्रकार बंधू एकनाथ शिंदे साहेबांनी सांगितलं की सरकार स्थापनेमध्ये वैयक्तिक शिवसेनेचा गैर असर येणार नाही म्हणजे काय की एवढं राज्याचं मोठं त्या पदासाठी मी आग्रही नाही ही सांगण्याची दान देशाच्या उच्च नेत्यामध्ये आहे ती फक्त एकनाथ शिंदे साहेबांमध्ये आहे आणि म्हणून मला देखील आश्रय यांचा पाठिंबा मी आजपर्यंत तु� दिल्ली मध्ये ज्या देशातल्या राज्यांमधल्या वाटाघाटी होतात मुख्यमंत्री कसा ठरवला जातो उपमुख्यमंत्री कसा ठरवला जातो ते मी टीव्ही वरन बोलत होतो परंतु त्याच्यामध्ये सामील होण्याची संधी मला एकनाथ शिंदे साहेबांनी दिली त्याचं कारण फक्त तुम्ही मी फार मोठ्या मालाधिकाला निवडून गेलो नसतो तर काय प्रश्नच नव्हता मला दिल्लीमध्ये जायचा आणि त्यांच्या बरोबर चर्चा करण्याचा आणि म्हणून कार्यकर्त्यांनी जे काम केलंय तुम्ही सगळ्यांनी जे काम केलंय ते फार मोठं काम आहे आणि त्याची पोचपावती नक्की आपल्याला काही दिवसामध्ये मिळेल याची देखील खात्री माझ्यासारख्या कार्यकर्त्याला निवडणूक बघितली मी पाच सहा दिवस महाराष्ट्राच्या दौऱ्यावर होतो अनेक उमेदवारांच्या प्रचारासाठी मी गेलो होतो त्याच्यावेळी मी अनेकांना सांगितलं होतं की मतदार मी तुमच्या ताब्यात घेऊन चालू आहे मी देखील महाराष्ट्रामध्ये तीस तीस सभा घेतल्या त्याच्यामधल्या ज्या ज्या सभेला मी गेलो त्या सभेमध्ये जे उमेदवार नव्वद टक्के निवडून आले परंतु हे सगळं करत असताना या मतदारसंघातल्या शिवसेनेच्या पदाधिकाऱ्यांवर माझा विश्वास होता शिवसेनेच्या कार्यकर्त्यांवर माझा विश्वास होता आणि तो शिवसेना म्हणून पक्ष म्हणून तर होता शिवसेना म्हणून काम करत असताना आपण सगळे कुटुंब म्हणून काम करतो आणि कुटुंबातला एक कार्यकर्ता राज्याचं नेतृत्व करतो त्याच्यामुळे आपण त्याचा मतदारसंघ सांभाळला पाहिजे या भावनेतनं जे काम तुम्ही केलं त्याला तोड नाही आणि म्हणूनच मला तुमच्या सगळ्यांचे आभार मानायचे होते आणि आभार मानत असताना तुझी देखील जबाबदारी टाकायची त्याला कदाचित सगळ्या पदाधिकाऱ्यांना असं वाटलं पहिल्यांदा भाजपच्या कार्यालयामध्ये गेलो भाजपच्या कार्यकर्त्यांचे आभार मानले आपली जबाबदारी आहे जे आपल्याला मदत करत असतात जे आपल्याला सोबत घेऊन त्याला देखील धन्यवाद देणं हे पहिलं आपलं काम आहे आणि मत धन्य आभार मानले पाहिजे पण भाजपच्या कार्यकर्त्यांनी देखील जाऊन ते मनापासून आभार मानून आलो ज्यांनी आभार मानून घेतले ते देखील तिथे सगळे होते त्यांनी जे आणि विधानसभेच्या निवडणुकीमध्ये जे जे काय केलं ते देखील मला माहिती होत तरी देखील काही लोकांच्या आभार पोहोचला तो शेवटी आपण राज्याच्या राजकारणामध्ये काम करत असताना किरकोळ आपण म्हणालकोळ असं राज्याला काम करत असताना इथे एखादा पदाधिकारी काय करतो याच्यापेक्षा राज्याच्या राजकारणामध्ये महायुती अजून कशा पद्धतीनं मजबूत होईल ही जबाबदारी माझ्याबरोबर एकनाथ शिंदेसाहेबांनी जाती असेल तर त्या पद्धतीनं मला काम करणं गरजेचं आहे आणि त्याची सुरुवात मी रत्नागिरी मतदारसंघात ही निवडणूक इतकी महत्वाची होती त्याच्यापेक्षा कशी आपण लढलो हे आपलं महत्वाचं आहे मी सगळ्या विभाग प्रमुखांना मनापासून धन्यवाद देतो महिला आघाडीच्या सगळ्या पदाधिकाऱ्यांना देतो युवा संघटनेच्या देखील सगळ्या पदाधिकाऱ्यांना देतो की ज्यांनी ज्यांनी ज्यांना ज्यांना वाटलं उदय सामंत निवडून आला पाहिजे त्यांनी त्यांच्या त्यांच्या पद्धतीनं काम केलं आणि मी कोणालाच थांबवलं नाही मला काही मतांनी सांगितलं रॅली काढायचे रॅली काढा मला सांगितलं बाईक रॅली काढायचे बाईक रॅली काढा परंतु ज्या पद्धतीने आपल्या सगळ्या पदाधिकाऱ्यांनी वातावरण तयार केलं होतं ते महाराष्ट्रातलं एक नंबरचं वातावरण होत हे देखील आणि एकेचाळीस हजार बेचाळीस हजार मताने मी निवडून आलो त्याच्यामध्ये कमी मताने मी निवडून आलो ज्या निवडणुकीच्या प्रोसेस मधनं निवडून आलो ते एकेचाळीस हजार मताचं लीड म्हणजे दीड लाखाचं लीड आहे आणि त्यांची ताकद कमी झाली हे सगळं अनेक सोशल मीडियाच्या त्याच्यामध्ये सोशल मीडिया चालवत होता कोण चालवत होता ते आपल्याला सगळ्यांना माहिती पण या सगळ्याला आपण आणि फक्त मध्ये मात केली नाही मध्ये ज्या नेत्यानं सांगितलं होतं की उदय सावंत मी हस्त करणार त्याचा देखील मध्ये अस्त करून घेतली आणि त्याचा मागे तुमची सगळ्यांची जर संघ सुरक्षित नसता जर मतदारसंघामध्ये तुमच्या सगळ्यांची ताकद नसती तुम्ही प्रामाणिकपणानं काम केलं नसतं मी सुद्धा म्हणून जर काम केलं नसतं तर आपल्याला यश बघायला मिळालं म्हणून कोकणामध्ये जेवढे आमदार निवडून आले त्याच्यात तर सगळ्यांनी जास्त मताधिक तुम्ही माझ्यासारख्या कार्यकर्त्याला मिळवून दिलं त्याच्याबद्दल नक्कीच तुमच्याबद्दल अभिमान दिलेला आहे म्हणून मला असं वाटतं की आपली आता एक निवडणूक झाली आता तुमच्या सगळ्यांच्या निवडणूक आहे मी मला देखील काही लोकांना सांगितले की तुम्ही ज्या पद्धतीनं माझ्यासाठी काम केलं तसं तुम्हाला आता सदस्य बनवत असताना तुम्हाला सरपंच बनवत असताना तुम्हाला पंचायत समितीचा सदस्य बनवत असताना जिल्हा परिषदेचा सदस्य बनवत असताना तुम्ही केलेल्या कामापेक्षा दुपण काम उदय सामंत करेल हा शब्द या बैठकीचा पण मी आमदार झालो हे मंत्री होणार माझी जबाबदारी संपली नाही <Appreciation�> मला आता नगरसेवक करायचे आहेत मला पंचायत समितीचे सदस्य करायचे मला ग्रामपंचायतीचे सरपंच करायचे जिल्हा परिषदेचे सदस्य करायचे आहेत त्यांच्या नशिबात असेल तो जिल्हा परिषदेचा अध्यक्ष पण होईल हे सगळं करत असताना आता आमची जबाबदारी व्यासपीठावरच्या व्यास जबाबदारी आहे त्यांच्यामध्ये देखील जे कोण इसूज असतील त्यांना देखील तिथे मिळणार आहे त्याची चिंता करण्याची काय आवश्यकता नाही परंतु आता तुमच्या निवडणुकीनं आम्ही सगळ्यांनी एकत्र येऊन काम करणं गरजेचं आणि मला पदाधिकाऱ्यांना अजूनही विनंती करायची आहे सगळ्या पदाधिकाऱ्यांची देखील जबाबदारी आहे की आपल्या कार्यकर्त्यांना आपण सभा आपण बाकीच्या पक्षांकडून काय शिकायचं काय करायचं ह्याच्यापेक्षा आपला कार्यकर्ता आपला घरातला माणूस हा अतिशय ताकदीनं टिकला पाहिजे आणि तो भविष्यामध्ये मोठा झाला पाहिजे ही देखील भूमिका माझी आणि व्यासपीठाच्या सगळ्याच पदाधिकाऱ्यांची असते कारण शेवटी आपण जर स्वतः पुढचं राजकारण करण्याचा प्रयत्न केला तर भविष्यामध्ये एका फोनवर हजारो लोक येत आहेत

त्याच्यामुळे माझ्याकडे ज्यांनी माझं काम केलं असं मी म्हणत नाही त्यांनी माझ्या काम केलंय त्यांनी अतिशय चांगल्या पद्धतीने आपल्या कार्यकर्त्यांना जपलंय त्यांचा माझं उदय सामो उभारे पदाधिकाऱ्यांनी महिला आघाडीच्या सगळ्या पदाधिकाऱ्यांनी युवा सेनेच्या पदाधिकाऱ्यांनी आजपासून मी तुमचे आभार मानलेलेच आहे तुमच्या सगळ्यांच्या मी नाही परंतु भविष्यामध्ये आता आपल्या गावातला कार्यकर्ता देखील मोठा करायचा आहे शहरातल्या कार्यकर्ता देखील मोठा करायचा आहे सर्वसामान्य कार्यकर्त्याला देखील आपल्याला जिल्हा परिषद सदस्य बनवायचं आहे आणि सर्वसामान्य कार्यकर्त्याला देखील आपल्याला पंचायत समिती सदस्य आणि नगरसेवक बनवायचा आहे या भूमिकेतन भविष्यामध्ये आपण सगळ्यांनी काम करतात कारण शेवटी आपण आता निवडून आले विकासाची तर कमतरता होई नाही प्रत्येक जण मागे तसा विकास बी केला काही ठिकाणी विकास कामं नको असताना देखील विकासाची कामं झाली म्हणजे नंतर एवढे पैसे आले की पैसे खर्च तुला करायचे हा प्रश्न सगळ्या पदाधिकाऱ्यांना पडलेला होता परंतु दोन हजार चोवीस ची निवडणूक संपली त्याचे निकाल देखील लागले आता निकासाची कामं घेत असताना देखील पूर्ण आणि पदाधिकाऱ्यांना पाठवूनच देणार आहे हे देखील म्हणून अशा मला तुमच्या जिल्हा परिषद गटामध्ये वॉर्डमध्ये पदाधिकारी कमी पडलंय म्हणून तुम्हाला कोणालाच दोष द्यायचा नाही त्याचं आत्मचिंतन नाही केलं पाहिजे त्याचं आत्मपरीक्षण मी केलं पाहिजे की मी काय चुकलो म्हणून मला मला जिल्हा परिषदेमध्ये कमी पडलं किंवा पंचायत समितीमध्ये कमी पडलं आणि त्याचं तीन दिवस झालेले लक्षात आलं की आता मला देखील वाढीतलं काम देताना देखील गावकर मंडळींना तिथल्या ग्रामस्थांना विश्वासात घेऊनच दिलं गेलं पाहिजे त्याची देखील जाणीव झाली तसं नगरपालिकेच्या हातीतलं काम देत असताना बिल्डिंग मध्ये राहणाऱ्या लोकांना विश्वासात घेऊन पण झोपडपट्टीत राहणाऱ्या लोकांना विश्वासात घेऊनच छापा दिली पाहिजे जेणेकरून निवडणुकीच्या निमित्तानं माहिती असतं की ते काम पुढे दिलेलं आहे अनेक ठिकाणी असं चित्र निर्माण होत किती लोकांचे हात बनवतात बघा ते सगळ्या मनात बोलत त्याच्यामुळे व्यासपीठावरच्या सगळ्या मंडळींनी याची दखल घ्या मी ज्यांच्या जीवावर नाही व्यासपीठावर बसलेले देखील यांच्या जीवावर आहेत त्याची देखील होता। <परो> ना? का तुम्ही असे आहे कधीच नाही बोलू त्याच्यामुळे कुठेतरी शिस्ती मला आपण लावून घेतली पाहिजे मग अशी मागू शे मुद्दा सांगितला मोहल्ल्यातल्या माझ्या सगळ्या पदाधिकाऱ्यांना मला कसं त्याच्यामध्ये काम केलं त्यांना मनापासून धन्यवाद देतो कारण खासदार केला ज्या मोहल्ल्यांमध्ये आपल्याला वीस मतं होती तीस मतं पडली होती चाळीस मत पडली होती त्या मोहल्ल्यामध्ये आपण तीस ते पस्तीस टक्के मध्ये मिळू शकलो की तुमची मेहनत आहे त्याबद्दल पण हे आता मेहनत असताना हा देखील आपण विचार केला पाहिजे की आपल्याला बाकीची मतं का पडली नाही असा खूपचारेडी मोहलांमध्ये दाखवला गेला की त्याच्यामुळं ही मतं पडली नाही आपल्या ना व्यासपीठावर सगळ्या मंडळींना माझं एक वाक्य आठवत असे मी आपल्याला लोकसभेच्या निवडणुकीनंतर सांगितलं होतं म्हणजे कोणी मान्य केलं नव्हतं मी असं सांगत होतो आपण भावनेच्या भरात मला सगळे भेटत होता मुस्लिम देखील पदाधिकारी भेटत होते आणि सांगत होते साहेब महिला जर खरंच किती उमेदवार असतील तर मोहल्यांमध्ये मतदान झालं असतं बरोबर आहे आणि त्यावेळी देखील स्थगित हा मुस्लिम बांधवांचा किंवा भगिनींचा दोष नाही त्यांच्या डोक्यामध्ये जे भरवलेलं आहे त्याच्यामध्ये मी जरी उमेदवार असलो तरी देखील मतदान मला कमी तरी म्हणतो पण त्यावेळी कदाचित काही लोकांना मी सांगू लोकांना पडले नसतील त्याचं बोलती म्हणतो उदाहरण म्हणजे माझी निवडणूक होती मिरकरड्यातल्या आपला सोयल असेल भुला शेख असतील सगळेच पदाधिकारी असतील माझ्या सैनिक असेल आमचा मरान असेल त्याच्यानंतर गणी असेल देखील काम केलं आमचा त्यांनी असेल आमचा असेल त्यांचे सगळे पदाधिकारी असेल त्यांनी जीवंतून काम केलं अनिशन काम केलं इक्बाल लांबानं काम केलं राजीन न काम केलं परंतु काम करत असताना देखील आले तुम्ही देखील काम केलं तिकडे असेल तुम्ही देखील काम केलं सगळ्यांनी काम केलं पण हे काम केल्यानंतर तुमच्या एक लक्षात आलं असेल की जे विष पेरलं गेलेलं होतं ते विष पेरलं गेलेलं लोकांच्या मनातनं काढायला हे चार महिने पुरेशन नाही आणि म्हणून मी त्याला दोष देत नाही आता आपली जबाबदारी वाढलेली आहे भविष्यातल्या निवडणुका मी लढणार नाही आहे भविष्यातल्या निवडणुका आता तुम्ही लढणार तुम्हाला जर मत पाडून घ्यायची असतील तर त्यांच्या डोक्यामध्ये असलेला गैरसमज दूर करणं ही आपल्या सगळ्यांची जबाबदारी आहे आणि दुसरं एक महत्व असत आजपर्यंत रत्नागिरीच्या राजकारणामध्ये जे झालं नाही जातीय राजकारण फार मोठ्या पद्धतीनं आपल्या जिल्ह्यामध्ये लोक वर काढायला बघत होत परंतु त्याला तुम्ही सगळ्यांनी तुम्हाला माहिती असेल की कोकण नगरला झालेला प्रकार असेल मध्ये झालेला प्रकार असेल त्याच्यामध्ये ना मला कसा रोडचा प्रयत्न केला पण मला सांगितलं की परमेश्वर आणि तुम्ही सगळे माझ्यासोबत होतात मला घाबरण्यासाठी चिंता सगळा आता अभ्यास केला पाहिजे मी आपल्याला एक युट्यूब वरची एक लिंक पाठवतो नरेंद्र मोदी साहेब ज्यावेळी राजकारणामध्ये सक्रिय झाले नरेंद्र मोदी साहेबांनी संघाचं काम सुरू केलं आणि नरेंद्र मोदी साहेबांना सक्रिय राजकारणामध्ये यायचं होतं त्यावेळी अमित शहा साहेबांकडून त्यांच्या काय अपेक्षा होत्या आणि त्यांनी संघटना कधी बांधली हे जर प्रत्येकाला जर बघितलं तर मला असं वाटतं की प्रत्येक निवडणूक आपल्याला प्रत्येक निवडणूक सुटी जाईल फक्त आपण थोडंफार दुसऱ्याचं चांगलं जे काय ते बघत का नाही दुसऱ्याने चांगले दिलेले सल्ले घेत नाही माझं पण दिलं आहे तुमचं नाही सगळ्याच त्याच्यामुळे मी सांगितलं की माझ्यासाठी मान्यवर जसे काय स्वीकारचे आहेत तसे माझ्या समोर उभे असलेले बसलेले देखील माझ्यासाठी मान्यवर आहेत पण तू त्या मान्यवर आपली दागर टिकवण्यासाठी भविष्यात काय केलं पाहिजे यासाठी कुठं तरी आपण आता निवेदन करणं आवश्यक आहे पदाधिकारी फिरतात की हे देखील बघणं आवश्यक आहे जे आपण शाखा प्रमुख नेमलेले आहेत विभाग प्रमुख नेमलेले आहेत तालुका प्रमुख जे नेमलेले आहेत विभाग विधानसभेच्या प्रमुख आहेत या सगळ्या लोकांनी कधीतरी याला आढावा घेतला पाहिजे की या सगळ्या सृष्टीमध्ये आपला कार्यकर्ता काम करतोय की नाही एक साधं उदाहरण म्हणून सांगतो की आपण शिवदूत नेमले बरोबर ना शिवदूत नेमल्यानंतर माझ्याकडे एक यादी आहे आणि माझ्याकडे यादीमध्ये असं सांगण्यात आलं या शिवदूतांमध्ये हे जे मोबाईल नंबर आहे चुकीचे आहे मी ठामपणे तुमच्या विश्वासावर सांगितलं की हे चुकीचे नाही परंतु नव्या टक्के हे माझं म्हणणं खरं ठरलं पण एक ठिकाणी काही थी मंडळीने शिवधूत देखील मोबाईल नंबर दिले होते मला माहीत नाही भविष्यातल्या निवडणुकीमध्ये तुम्ही स्वतःला फसवत आहे त्याची नोंद घेतली पाहिजे नव्याण्णव टक्के लोकांनी सगळ्यांनी चांगलं केलंय हे सांगतो एक टक्क्यावर मला हाती आहे त्याच्यामुळे तुमच्या ताकदीवर शिवसेना बांधत असताना भविष्यामध्ये शिवसेनेची ताकद मतदारसंघामध्ये जे मतदार होईल त्याच्यात ते सत्तर टक्के आहे अशा पद्धतीची लोक दिसत नाही लोकांना काम करायचं आज मला जर मुस्लिम बांधवांना विनंती करायची सगळ्या नेत्यांना कोणालाही नाराज घ्यायची आवश्यकता मला सोयल नाही कोणा मोठा निबंध पाठवला त्याचा विचार पण केला नाही मी ज्याला आपला मानला त्याच्यावर मी विश्वास टाकला तो जर विश्वासानं काम करतोय तर त्यांना सांगण्याची आवश्यकताच नाही फक्त आता आपली जबाबदारी वाटते आपण जाऊन सांगितलं पाहिजे दोनशे चौतीस आमदार महायुतीचे निवडून आलेले तेव्हा पाच वर्ष आता हे सरकारमध्ये तुम्हाला यांच्याकडन काम करून घ्यावे लागतील त्याच्यामुळे तुमच्या डोक्यामध्ये जो काही गैरसमज झालेला आहे हा जर तुम्ही बाहेर काढून टाकला नाही तर याचा परिणाम आपल्या विकासावर होऊ शकतो ही सांगण्याची जबाबदारी आपण सगळ्यांनी आहे आज प्रत्येक समाजासाठी आपण काम केलं मराठा समाजाला इमाळीसीनं जागा दिली पुढाकार घेता आपण भंडारी समाजाला जागा दिली बाबू शिंडे कुकडाकार घेतला आपण माझी समाजाला जागा दिली सगळ्या समाजाला आपण जागा दिली पण या समाजाला जे आपण जागा दिल्या त्याचा आपण प्रचारासाठी उद्धव केला आपली नेमकं प्रचारासाठी केलीच नाही सांगत नाही निवडणुका तर पाच वर्षानंतर आहे पण नगरपालिकेच्या निवडणुका पंचायत समितीच्या निवडणुका जिल्हा परिषदेच्या निवडणुका ग्रामपंचायतीच्या निवडणुका भविष्यामध्ये आपल्याला आहे आणि पूर्ण ताब्यानं लढवायचं आहे मी आज देखील विविध पक्षाच्या भाजप कार्यालयामध्ये सांगून आलो महायुतीला आपल्याला जागा लढवायच्या महायुतीचा जो जो कोण उमेदवार असेल तर प्रामाणिकपणाने आपण काम करू पण जर आपल्याला स्वबळावर लढायची वेळ आली तर रत्नागिरी पंचायत समिती बावीसच्या बावीस जागा आपली आली पाहिजे रत्नागिरी जिल्हा शंभर टक्के आपली आली पाहिजे यासाठी आपण कामाला लागलं पाहिजे परंतु शेवटी बाकीचे पक्ष देखील स्वतःचा पक्ष जसा वाढवतात तुम्ही अनेक बैठक बघताय तसा आपण देखील आपला पक्ष वाढवला पाहिजे महायुती करणं हा नेत्यांचा अधिकार आहे आणि आज ते स्पष्टपणाने सांगितले की आपल्याला महायुतीनं निवडणुका लढायच्या अगदी ग्रामपंचायतीमध्ये महायुती झाली तरी चालेल पंचायत समितीला झाली झाली तरी तरी चालेल जिल्हा परिषदेला सगळ्या जागा महायुतीनं करायचं आहे परंतु याचबरोबर आपला पक्ष देखील आपल्याला वाढवायचा आहे आणि आपला पक्ष एवढ्या बाबतीला वाढवायचा आहे की भविष्याच्या पाच वर्षानंतर मताधिक्य एकेचाळीस हजार नाही तर ते किमान असलं पाहिजे यासाठी आजपासून आज रत्नागिरी तालुक्यातल्या पदाधिकाऱ्यांनी मध्ये देखील काम केलं लांड्यामध्ये देखील काम केलं बरोखरच कौतुकास्पद आहे पहिल्या देखील मोठ्या तातींना निवडून आले पाहिजे तुमची सगळ्यांची भावना होती आणि त्या प्रामाणिक भावनांच आपण लांजा राजापूर मतदारसंघामध्ये देखील तुम्ही सगळ्यांची काम केलं पण मला आता याच्या पुढची जबाबदारी आपल्याला टाकायची आहे की आपले जिल्हा परिषदगड अकरा आहे महायुती झाली तरी अकराच्या अकरा जिंकले पाहिजेत आणि महायुती झाली नाही तरी अकराच्या अकरा जिंकले पाहिजेत अशी ताकद आपण या संपूर्ण मतदारसंघामध्ये निर्माण केली पाहिजे जिल्ह्यामध्ये निर्माण केली पाहिजे त्याच्यामुळे कोण पंचायत समितीचा उमेदवार आहे त्याच्यापेक्षा निवडून येणारा पंचायत समितीचा उमेदवार आहे आणि तो शिवसेनेचा आहे एवढंच धरण घेऊन आता चालवतो कारण अनेक पदाधिकारी भावनेच्या बरामध्ये दे उमेदवार देखील जाहीर करून टाकतात आरक्षण पडलं की उमेदवार जाहीर तसंच उपाय करून करू टाका आपल्याला सगळ्यांना बरोबर घेऊन सगळ्यांना विश्वास घेऊन पुढं आपल्याला आपली संघटना मागायची आहे आज अनेक मोठ्या जबाबदाऱ्या तुमच्या सगळ्यांच्या सहकार्यामुळे राज्याच्या राजकारणामध्ये माझ्या बरोबर आहेत महाराष्ट्राच्या गरुदा राजकारणामध्ये देखील मला काम करत असताना मतदारसंघ जिल्हा देखील सांभाळला पाहिजे कोकण देखील सांभाळला पाहिजे आणि याच्यासाठी थोडं पाठपुरं जर करावं लागलं तर मीच आमदार आहे असं जर आपण समजून घेतलं तर तुम्हाला कुठच्याच पदाची आवश्यकता प्रत्येकाला जर ठरवलं तर मीच आमदार आहे तर पंचायत समिती पेक्षा मुखम्मत आहे सभापतीपेक्षा ते मोठे मोठ्या की ना त्याच्यामुळे जर आजपासून भावना चांगल्या कामासाठी आमदार आहे तर त्याच्यासाठी उदय सामंत म्हणजे मीच आमदार आहे ही भावना जर प्रत्येकाच्या मनामध्ये असेल तर मला असं वाटतं की आपण संघटना वाढू आपलं तिकीट कधी मिळणार आहे आणि मी कधी पदाधिकारी होणार आहे किंवा मी कधी लोकप्रतिनिधी होणार आहे त्याच्यापेक्षा तुम्ही ज्या तात्तीनं माझ्यासारख्या कार्यकर्त्यावर प्रयत्न दिक केलंय माझी जबाबदारी आहे की तुमच्यासाठी प्रत्येकासाठी फिरणार तुम्हाला सहकार्य करण्यासाठी चिंता तुम्ही अभिमान करू नका पण प्रत्येकाला तिकीट हे मिळत नगरपालिकेच तिकीट हे पन्नास टक्के आरक्षणामध्ये महिला जर पडलं तर आपल्याला तिकीट मिळणार नाही हे पण जाणीव ठेवा आता तेव्हा नाराज होती सर महिला पडले मला तिकडे तिकीट नाही देऊ शकत पन्नास टक्के महिला आरक्षण हे पडणार आहे ते टक्के आरक्षणाला आपल्याला सामोरं जावं लागणार आहे त्याच्यामुळे पन्नास टक्के स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये महिला महिलेला तिकीट द्यावी लागणार आहे ती पहिली मुलगा आहे सगळ्या पोलिस पदाधिकारी स्वतःच्या मनामध्ये घालून ठेवावी तर त्याच्यामध्ये तालुका प्रमुखांना सांगतील हे काही महिला म्हणलं किटा कसं होणार नाही महिला म्हटलं महिला तुम्ही राहणार तुम्ही कसं काय राहू शकता त्याच्यामुळे हे देखील सगळं कॅल्क्युलेशन जे आहे हे प्रत्येक पदाधिकाऱ्यांनी केलं पाहिजे जाती आहे तिकीट देण्यापेक्षा त्याचं कर्तृत्व आहे त्याच्याकडे मतदान आहे तो निवडून येऊ शकतो त्याला भविष्यामध्ये तिकीट देण्याचा विचार सगळ्या जिल्ह्यामध्ये केला जाईल फक्त या आपल्याला संघटना उभी करायची आज आभार मानत असताना मला हे सांगायचं की तुम्ही माझ्यासाठी केले आता मला तुमच्यासाठी करायचंय आणि तुमच्यासाठी करताना तुम्ही जर आपावासामध्ये वादांना ठेवला तर आपल्या जागा अडचणीमध्ये येऊ शकतात याचं भाग मी तुम्हाला निवडून आल्यानंतर चौथ्या दिवशी सांगतो सगळ्या निवडणुका लागणार आहेत मला असं वाटतं की मुंबई महानगरपालिकेची निवडणूक असेल मला आपल्याला अजून एक विनंती करायची आपण राज्यस्तरावर काम करतो आपण राज्यस्तरावर काम करत असताना तुमचे नातेवाईक मुंबईमध्ये असतील तर मुंबई महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये आपल्या मलाधिकाऱ्यांनी मुंबईमध्ये जाऊन काम केलं पाहिजे कोल्हापूरची एखादी निवडणूक लागली आपण महाराष्ट्राला दाखवून दिलं पाहिजे की रत्नागिरी रत्नागिरी जिल्ह्यातली लोक शिवसेनेच्या कुठच्याही मतदारसंघामध्ये येऊन प्रचार करू शकतात हे आपण तयार केलं पाहिजे आणि म्हणून याच्यासाठी पहिला आपला संघ आपली पंचायत समिती आपला जिल्हा परिषद हे स्ट्रॉंग होणं गरजेचं आज प्रत्येक जिल्हा परिषद मला वाटतपासून जर सुरू केलं असेल प्रत्येक मतदारसंघात मला भीड मिळालेला आहे शहरामध्ये मला मिळालं परंतु विभाग प्रमुखांनी त्या पदाधिकाऱ्यांनी जे सांगितलेलं भीड होतं त्याच्याबरोबर आपण पोहोचू शकलोय का याचा विचार देखील आपण सगळ्यांनी म्हणजे मी त्याच्यामध्ये मला एकेका विचार मताधिक्य मिळालंय म्हणून नाही भविष्यातली आपली राजकीय रणनीती ठरवत असताना हे आपल्याला का मिळू शकत नाही असं का झालं मनापासून स्वागत करा माझ्या दृष्टीनं राजेश पेटलाचा एक हजार मतांचा पराभव जरी झाला असता तरी गुवागरचे माझ्या दृष्टीचा आमदार राजेश पेटलच आहे मी बाबू हे विनंती करतो की त्यांना त्यांनी स्वागत करावं राजेश मधल एवढं सांगतो की एका महाराष्ट्राच्या स्तरावर नेत्याला गावठी भाषेत कसा फेस काढू शकतात दाखवून दिलं असेल तर आभार मानतो आणि रत्नागिरी करून देतो पाच वर्ष असंच काम करून आपण जिल्ह्यामध्ये काम केलं त्याच्यामुळे आप आपल्या मतदारसंघाची जबाबदारी फार मोठी आहे आपण सगळ्यांनी प्रामाणिकपणानं काम केलंय निश्चयानं काम केलंय आपल्या विरोधात काम कोणी केलंय हे देखील तुम्हाला माहिती आहे मला तर या निवडणुकीमध्ये असे असे धक्के बसते मी जाहीरपणानं सांगत नाही म्हणजे हे स्वप्नात मी कधी बघितले नसते असे मला धक्के मिळाले त्यांनी नावं सांगत वाटलं त्यांनी केलं मी विषय सोडून दिला परंतु आपली जबाबदारी आहे की जरी तो चुकला असेल आणि परत आपल्या घेऊन चांगल्या पद्धतीनं काम करणार असेल तर त्याला सामावून घेऊन पुढे जाण्याची जबाबदारी आपल्या सगळ्या पदाधिकाऱ्यांनी काल परवापासून एक वातावरण त्यांची स्टेटमेंट दिली आहे की जिल्ह्यातले उघाट असे अनेक लोक शिवसेनेमध्ये प्रवेश करतात काही गोष्टी तुम्ही माझ्यावर सोडून द्या तुमचा कोणाचाही मान सन्मान न घळता तुमचं कोणाचंही अस्तित्व इकडे तिकडे न होता तुम्हाला दिलेली कमिटमेंट इकडे तिकडे नव्हता जर समोरचे आपल्याबरोबर येत असतील तर त्याला घेणं आणि आपलं संघटना वाढवणं ही आपली सगळ्यांची जबाबदारी त्याच्यामुळे तुम्ही कोणाही चिंता करण्याची आवश्यकता हो नाही कोणी तरी पक्षामध्ये आले किती मोठे आले तर ज्याने माझ्यासाठी काम केलं ज्यांनी माझ्यासाठी अवरात्र मेहनत केली ज्यांनी जीवावर उदा होऊन माझ्यासाठी काम केलंय त्याला उदय समोर कधी विचारणार नाही ही नोंद आपण सगळ्यांची त्याच्यामुळे भविष्यातल्या राजकीय कारण कारकिर्दी मला काही निर्णय घ्यावे लागतील मला जिल्ह्यामध्ये काही निर्णय घ्यावे लागतील मला लांजा राजापूर मध्ये काही निर्णय घ्यावे लागतील मला रत्नागिरीमध्ये काही निर्णय घ्यावे लागतील माझ्यावर टीका अनेक लोक मोठा सांगायचं तुम्ही पंधरा दिवस खात एक महिना खात शेवटी या सगळ्याचा परिप तुम्हाला माहित असेल की काही लोकांना शिवसेनेमध्ये यावं लागलं त्याच्यामुळे बाकीच्या चर्चा करण्यापेक्षा आपण चांगल्या पद्धतीने कसं पुढे जाणार आहोत याची चिंता तुम्ही माझ्यावर करून द्या आणि अजिबात मनात कोणाच्या शंका असण्याची कारण नाही माझं काय होईल त्याचं काय होईल त्याचं काय होईल त्याला मी जबाबदार आहे जे माझ्यासोबत अवराचं हो त्यांनी काम केलंय माझ्यासाठी त्यांनी कष्ट केले रक्ताचं पाणी केलंय त्यांच्या मेहंदीवर पाणी फिरणार नाही ही जबाबदारी माझी आहे परंतु आपल्या जिल्ह्यामध्ये आपल्याला सगळ्याच्या सगळ्या जिल्हा परिषद जागा निघून आणायच्या असतील लोकांना आपल्या घ्यावं लागेल आणि ते घेत असताना तुम्हाला सगळ्यांना विश्वास करून घे स्वतः काय की हा आला घे तो आला गेल भैयाबाडकरताय उभारण्याचे उमेदवार लोकांना असं वाटत उभारण्याचे उमेदवार पण आता घेतात काही त्यामुळे तू अजिबात पण काही लोक जर आपल्या सोबत येणार असतील आणि आपल्या जिल्ह्याच्या स्तरावर आणि कोकणाच्या स्तरावर वाढणार असेल तर त्यांना आपण सोबत घेणं ही आपली जबाबदारी आहे पण त्याच्यासाठी सगळे एकत्र बसून आपण निर्णय घेऊ आज आपल्याला एकच डोळ्यासमोर ठेवायचं आहे की सगळ्या निवडणुकाच्या आहेत त्या पूर्ण तातडीनं आपल्याला जिंकायचं आहे आणि त्या जिंकण्यासाठी कुठेही वादावादी कुठेही आपल्यामध्ये गैरसमज असून उपयोगाचा नाही जशा पद्धतीनं आपण विधानसभेची निवडणूक लढून